ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तवृंदांना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहत आहात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, हा माझा आज 18वा व्हिडिओ आहे आणि यातला चौथा भाग आज मी आपल्याला गुरुस्वरूप ओळखावे यातला चौथा भाग आहे. मी जे स्तवन तयार केलं आहे त्यातलं पुढचं जे कडवं आहे त्या कडवं वाचून पुढे आपण सुरू करूया. झडती नौबती चौघडे वेदांत नगरिया, लगबग सुरू झाली सर्व सेवकांची, अंतर्दी भक्तांसाठी सतरंजा चटया, आसनस्थ होती भक्तजन गुरु उपदेश श्रवणिया. उठा उठा हो गुरुराया रामराया, विश्वची पुकारे तुम्हा खेळा. तर या ठिकाणी हे जे मी म्हटले झडती नौबती चौघडे वेदांत नगरिया, आपण गाणगापूरलाही पाहिलं असेल की गाणगापूरला चौघडे आणि नौबती आरतीच्या वेळेस वाजवत असतात. ज्या ठिकाणी ईश्वरी साक्षात्कार झालेल्या व्यक्तींचं वास्तव्य असतं, म्हणजेच ईश्वराचं वास्तव्य असतं, त्या ठिकाणी हे चौघडे नौबती वाजतच असतात. आता ज्या ठिकाणी भगवान वास्तव्यास आहे त्या ठिकाणी रोजच चौघडे वाजणार, नौबती वाजणार आणि त्याचा आवाज ऐकून या ठिकाणी सर्वच जण धाव घेणार. यामध्ये काही भक्त असतील, काही साधक असतील, काही अधिकारी पुरुष असतील, तर काही याचक असतील आणि याशिवाय हे सर्व दिसणारं वैभव सहन न होणारे निंदके असतात. पण या सर्वांची सेवा करण्यासाठी आमच्या सद्गुरूंकडे सेवेकरी मात्र भरपूर असायचे. या सर्वांची सेवेकरी भरपूर असायची आणि ते सेवेकरी निरपेक्ष भावनेने सेवा करायची, निरपेक्ष भावनाने सेवा करायची. आणि सेवक त्यावेळीच होते आणि आजही होते, आजही आहे. त्याचं एक वैशिष्ट्य आहे बरं का आमच्या गुरुदेवांचं. आमच्या गुरुदेवांच्याकडे कायम तरुण वर्ग सेवेकरी असायचा. म्हणजे मी जेव्हा तरुण होतो, मी जेव्हा युवक होतो, मी जेव्हा बालावस्थेत होतो तेव्हा मी त्यांच्या सेवेत होतो आणि माझ्यासारखे अनेक युवक त्या ठिकाणी होते आणि आजही त्या ठिकाणी युवक आहेत. म्हणजे ही मुलांची, ज्याला भगवान श्रीरामांनी जेव्हा लंकेवर आक्रमण केलं तेव्हा त्यांच्याकडे वानर सेना होती, बाकी कुठली सेना नव्हती. आमच्या गुरुदेवांनी देखील एका ठिकाणी आमचे मराठे नावाचे भक्त होते, ते गुरुदेवांशी बोलताना एकदा म्हणले भगवान रामाकडे वानर सेना होती, तशी आपल्याकडे ही वानर सेना आहे. म्हणजे वानर सेनाच शेवटी उपयोगी असते. वानराचा जो भाव आहे हा पशु आहे, वानर हा पशु आहे, त्यामुळे पशुचा भाव जो असतो तो अन्यन्य एकनिष्ठ असणारा भाव असतो. आता त्यावेळेस आम्ही जी तरुण मुलं होतो आम्हाला बाकीचं काही ज्ञान नव्हतं ना, त्यामुळे आम्ही त्या सेवेत रममाण झालेलो होतो. हळूहळू काय होतं माहिती आहे का, या तरुण वर्गाला शिंग फुटायला लागतं आणि शिंग फुटले की मग त्यांच्या मनात काहीतरी वेगळे विचार वगैरे येतात, असा एक संशय निर्माण होतो आणि मग काही जण त्यातले कळतात. पण म्हणून त्यांना वानरसेनाच म्हणायचे गुरुदेव, आणि जे तरुण वर्ग सेवा करायचा त्यांना ते मेवा देखील द्यायला विसरायचे नाही. सद्गुरू त्यांना मेवा देखील द्यायचे. अर्थात एक आहे, मी आत्ता तरुण म्हटलं तर अशी सेवा ही तरुणपणी जमते. एकदा तुमचं प्रौढत्व आलं, एकदा तुमचं वय वाढलं की मग तुम्ही या परमात्मा स्वरूपाची सेवा करायला शारीरिकदृष्ट्या काही फारसे पात्र नसतं. हळूहळू शरीर बेढप होतं, पहाटे उठणं होत नाही, स्नान लवकर करणं होत नाही आहे, आणि तो आपाप त्या हे होतं. म्हणून हा जो योग वर्ग आहे हा योग वर्ग या ठिकाणी अट्रॅक्ट होतो. तो तेव्हाही होता, म्हणजे मी 50-60 वर्षापूर्वीच्या गोष्टी जेव्हा करतोय तेव्हाही होता आणि आजही आहे. आज जी युवा सेवक आहेत आमच्या सद्गुरूंच्या सेवेमध्ये, त्यांनी कोणीही सद्गुरूंना देहस्वरूपात पाहिलेलं नाही, पण तरी देखील त्यांना अनुभव येत आहेत आणि तरी देखील ते तिथे सेवा करतच असतात. अर्थात मी आता बोललो की निंदक पण असतील, निंदक हे नेहमी सगळीकडे असतात. आपण सगळ्या संत महात्म्यांचं जर चरित्र पाहिलं, तुकाराम महाराजांचं असेल, ज्ञानेश्वरांचं असेल, स्वामी समर्थांचं असेल, गजानन महाराजांचं असेल, तर त्या ठिकाणी समाजात निंदा करणारे लोक या सगळ्यांना भेटलेले आणि आजही आमच्या गुरुदेवांची निंदा करणारे अनेक लोक होतेच. पण हे नैसर्गिक आहे, स्वाभाविक आहे. ज्याचा त्याचा योग असतो, ज्याला जी बुद्धी तो देतो. काय माहिती का, आमचे गुरुदेव नेहमी सांगायचे की हा देव त्याच्याजवळ येऊ नये म्हणून माया निर्माण करत असतो. की माया आहे, माया आहे. या लोकांनी या ईश्वरी शक्तीपासून दूर राहावं याच्याकरता ही माया असते. आणि मग या माये देखील मध्ये जो टिकून राहील तो खरा भक्त असतो.
आमच्या गुरुदेवांच्या हयातीत त्या ठिकाणी सकाळ दुपार रात्री बैठका होत. या बैठकात गुरुदेवांचा वाघयज्ञ सतत चालू असायचा. भक्तांनी आपल्याला भेडसावणारे प्रश्न, मग ते संसारिक असो, व्यावहारिक असो, भक्तिमार्गातले असो, गुरुदेवांना विचारायचे आणि क्षणाचाही विलंब न करता गुरुदेवांनी त्याचं समाधान करावं असं सगळं वातावरण त्या बैठकीमध्ये असायचं. आता काही भक्तांना सद्बुद्धी उपजली आणि बैठकीतून गुरुमुखातून निघालेले उपदेशामृत लेखणीबद्ध होऊ लागले. मला वाटतं आमच्या त्यावेळेस मला जे आठवतं आहे ते रसिकभाई आणि बटुकभाई हे जे दोन, मला वाटतं मी भाई म्हटलं म्हणजे ते गुजराती किंवा मारवाडी समाजातली मंडळी होती आणि ते आमच्या गुरुदेवांचे भक्त असल्यामुळे त्यांना याची जाणीव झाली आणि ते लेखणी घेऊन बसायचे आणि गुरुदेव जे काही सांगायचे ते सगळं लिहून घ्यायचे. आणि मग त्या सगळ्या लिखाणातनं पुढे गुरुवाणी, अमृत कलश असे अनेक ग्रंथ बाहेर पडलेले आहेत. आता या ठिकाणी गुरुदेवांची प्रज्ञा जागृत झालेली होती. प्रज्ञा जागृत झाल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत. गुरुदेवांना कोणी प्रश्न विचारला त्या ताडकन त्यांनी उत्तर द्यावं ही जी अवस्था होती ही अवस्था फार वेगळी असते. आता या ठिकाणी गुरुदेवांचं ज्ञानाचं भांडार एवढं होतं की अनेक ग्रंथातलं, अनेक ठिकाणच्या पोथ्या पुराणातल्या सगळ्या गोष्टी ते उद्धृत करत होते. पण माझ्या हयातीत म्हणजे माझ्या बघण्यात मी कधीही गुरुदेवांना कुठलाही ग्रंथ उघडून वाचन करताना बघितलेलं नाही. गुरुदेवांची जी दिनचर्या होती त्या दिनचर्येमध्ये ग्रंथाचा अभ्यास करणं हा वेळच नव्हता त्यांना. पण कुठल्याही ग्रंथाचा अभ्यास न करता त्या ग्रंथाबद्दल विचारल्यानंतर या पानावर हा उल्लेख आहे असं ते आवर्जून सांगायचे आणि ते बरोबर ठरायचं. तर वयाच्या 7व्या वर्षी त्यांना तो ईश्वराचा जो साक्षात्कार झाला होता त्यामुळे त्यांची प्रज्ञा जागृत झाली होती. आणि मग अनेक प्रज्ञा जागृत झालेली असल्यामुळे अनेक सत्पुरुषांच्या उपदेशाचा संदर्भ विवेचनात यायचा आणि आपोआप ते ज्ञान त्यांच्या जिभेवर यायचं. त्यांच्या जिभेवर सरस्वती नांदत होती असा तो भाग. आणि आजपर्यंत भारतभूमीचे साक्षात्कारी पुरुष होऊन गेले त्यांची सगळ्यांची अवस्था ही होती. या कोणीही लौकिक अर्थाने विद्या प्राप्त केलेली नसते. संत ज्ञानेश्वरांचं उदाहरण घेतलं तर ज्ञानेश्वरी लिहिण्याच्या आधी त्यांनी कुठल्याही विद्यापीठाची पदवी घेतलेली नाही. साधं त्यांना शाळेत देखील तेव्हाच्या धर्ममार्तंडांनी शिक्षण घेऊ दिलेलं नाही आहे. अशी परिस्थिती ज्ञानदेवांची आहे.
त्यामुळे त्यांना त्या ज्ञानाची गरज नव्हती, ते उपजतच असतं, उपजतच असतं. ते ज्ञानेश्वरांचं असेल, त्याच्यानंतर संत तुकाराम महाराजांचं आहे, रामकृष्ण परमहंस याच मालिकेतले होते. आपले जे गाणगापूरचे म्हणजे आमचे माझ्या गुरुदेवांचे गुरु म्हणजेच माझे परमगुरु श्रीमद नरसिंह सरस्वती महाराज यांचं तर अलौकिक आहे बघा. त्यांनी जन्मतः त्यांना वाचाच नव्हती, म्हणजे हा मुका जन्माला आला का काय असं त्यांच्या आईवडिलांना वाटायला लागलं. पण त्यातही ते खूण करून सांगायचे डोक्यावर की माझी मुंज करा. आणि मुंज करायचा निर्णय त्यांच्या आईवडिलांनी घेतला. आणि मग समाजाने त्यांना वेड्यात काढलं, मुक्या माणसाला हा मुंज करतोय, हा गायत्री कसं काय म्हणणार, आणि गायत्री जप करता येणार नाही तर मुंज करून उपयोग काय, असं समाजातल्या बाकीच्या लोकांचं म्हणणं पडलं होतं. पण हे साक्षात्कारी पुरुष असल्यामुळे आणि त्यांचा जन्म होणार आहे हे आधीच त्यांनी सांगितलेलं असल्यामुळे त्या ठिकाणी आईवडिलांनी ते मुंजबंधनाचा कार्यक्रम केला. आणि मुंज झाल्यानंतर जेव्हा भिक्षा मागण्याचा प्रसंग आला त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी वेद स्वरूपात मातेने भिक्षा मागितल्यावर त्यांनी वेदोच्चारण केलेलं आहे. म्हणजे जी त्यांना वाचा आली, बोलणं जे सुरू झालं ते वेद स्वरूपात झालेलं आहे. किती आश्चर्यकारक बघा, आपण गुरुचरित्र जर वाचलं तर त्यात उल्लेख आहे त्याचा. आणि मग आता हे सगळेच प्रज्ञा जागृत झालेली मंडळी असतात. पूर्वजन्मातील त्यांच्या काही तपश्चर्या असेल त्यामुळे त्यांनी वेदवाणी स्वरूपात ते म्हटलेलं आहे. आणि या सगळ्यांचेच पूर्वजन्म हे फार चांगले असतात. मी मागे सांगितलं की हे जे साक्षात्कारी पुरुष जन्माला येतात ते काही त्यांच्या इच्छेने येत नाहीत, ती नियतीची इच्छा असते, ती परमात्म्याची इच्छा असते. आणि जे मुक्त झालेले आत्मे असतात त्यांना हे काम सोपवलेलं जातं आणि मग ते लोकांच्या कल्याणाकरता या ठिकाणी पृथ्वीवर, या अवनीवर कार्यासाठी येत असतात. आपल्या सद्गुरूंच्या मुखातून जसे जे काही शब्द बाहेर पडेल त्याचा आदर साक्षात कर्पूरगौर म्हणजे भगवान शिवशंकर स्वतः करत असत. या बाबतीत मला स्वतःला तसेच अनेकांना आम्हाला ते अनुभव आहेत. माझे गुरुदेव हे सत्यसंकल्प होते. त्यांच्या मुखातनं एकदा शब्द बाहेर पडला की ती गोष्ट होणारच, त्याच्याबद्दल आपण कधी संशय व्यक्त करू नये असं त्या ठिकाणी बोललं जातं.
आता या ठिकाणी गुरुदेवांच्या मार्गदर्शनानं गुरुवाणी, अमृत कलश, गुरुसंवाद, धर्मदर्शन यासारखं साहित्यकृती तयार झाली. तसेच यावर पुढे कोणी संशोधनात्मक प्रबंध लिहिला तर मला अजिबात नवल वाटणार नाही. गुरुदेवांच्या दैनिक बैठका न चुकवणारे असंख्य गुरुबंधू होते. नगरमधील स्थानिक भक्तजन तर एखाद दिवस जरी परगावी जायचं असेल तर बैठकीत चुकतील म्हणून त्या विवंचना असेल. हा परिपाठ श्री दत्तात्रय निवासात गुरुदेवांचे आगमन म्हणजे 1974-75 सुरू झाला. हे बैठकांचं सत्र चालू होतं. रोज रात्री 8 ते 9 या वेळात हे ज्ञानसत्र चालू असायचं. त्या बैठकीत काही विविक्षित लोकांनाच परवानगी मिळायची. अर्थात मला त्याचा काही अनुभव नाही, पण काही लोकांनी मला नंतर सांगितलं की त्या बैठकीत जायला आम्हाला परवानगी लागायची. अर्थात मला कधी परवानगीची गरज भासली नाही हा भाग वेगळा आहे. मी केव्हा गेलो तर मी तिथे बसू शकत होतो, कारण तेवढी गुरुदेवांची माझी जवळीक होती, हा भाग वेगळा आहे. पण नंतर नंतर जे भक्त जवळ आले त्यांना ते सांगितलं आहे की तुम्हाला या बैठकीत बसायचं तर काहीतरी तुम्हाला सेवा करावी लागेल, ते सेवा केल्यानंतर बैठकीत बसायला मिळायचं. असे अनेक भक्त त्या ठिकाणी जॉईन झालेले होते. तर हा जो या कडव्याचा जो अर्थ आहे मी तो तुम्हाला सांगण्याकरता केला. परत ते कडवं उद्धृत करतो. झडती नौबती चौघडे वेदांत नगरिया, लगबग सुरू झाली सर्व सेवकांच्या, अंतर्दी भक्तांसाठी सतरंजा चटया, आसन सोती भक्तजन गुरु श्रवण्या. म्हणजे या ठिकाणी त्याचं त्यावेळचं वातावरण कसं होतं ते मी तुमच्याकडून उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सकाळ संध्याकाळ दुपार, सकाळ संध्याकाळच्या बैठकी या महत्त्वाच्या असायच्या. दुपारी 3 ते 4 या वेळातही गुरुदेव मार्गदर्शन करायचे. सकाळी मला वाटतं साधारणपणे 9:30 ते 11 किंवा 10 ते 11 या वेळात देखील सद्गुरू मार्गदर्शन करत असायचे. तर आपण या ठिकाणी थांबू, पुढच्या व्हिडिओची वाट बघू. तर श्री गुरुदेव दत्त.